सलीम कुत्तासोबतची पार्टी भाजप पदाधिकाऱ्याने आयोजित केली होती, राऊतांचा आरोप. सलीम कुत्तासोबतची पार्टी भाजप पदाधिकाऱ्याने आयोजित केली होती असा आरोप खासदार संजय राऊत यांनी केलेला आहे. सलीम कुत्ता कुणाच्या सहीने पॅरोलवर बाहेर आला, दोन हजार सोळाला गृहमंत्रीपद कोणाकडे होते याचा तपास भाजपने करावा आणि मग आमच्याकडे बोट दाखवा, असाही निशाणा राऊतांनी साधलाय. संजय राऊत म्हणाले की मकाऊचा बावन्न किलो बावनकुळेंचा व्हिडिओ बडगुजर कुटुंबांनी दिला म्हणून बडगुजरांवर कारवाई हे काही कारण होऊ शकते? कायदा असे काम करतो का? बाळासाहेब ठाकरे माझे दैवत, त्यांची शपथ घेऊन सांगतो की त्या व्हिडिओचा बडगुजर यांच्याशी काहीही संबंध नाही. संघ परिवार विशेषतः नागपूरवाल्यांना माहीत आहे की तो व्हिडिओ कसा आला ते. ती पार्टी भाजप पदाधिकाऱ्यांनी आयोजित केली होती. व्यंकटेश मोरेंच्या पार्टीला त्यांना निमंत्रण गेले होते. त्या कुत्ता संबंधित गुन्हेगाराला पॅरोल कोणी दिला? गृहमंत्री कोण होते त्याची चौकशी करा. तो एवढा भयंकर गुन्हेगार होता, बॉम्बस्फोटमधला, तर त्याची तुरुंगातून कोणी सही करून सोडले याचा तपास भाजपने करावा आणि मग आमच्याकडे बोट दाखवावं, असं त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान आजही व्यंकटेश नाशिकमध्ये भाजपचा पदाधिकारी आहे. त्याने सर्व पक्षीयांसाठी पार्टी आयोजित केलेली असली तरी आपली परंपरा आहे जाणं, बसणं, चर्चा करणं. भाजपमधील सलीम कुत्ताच्या सहकाऱ्यांनी जे प्रश्न विचारतायत त्यांनी आधी स्वतःकडे बघावं, असा टोला त्यांनी नितेश राणेंना नग लगावला आहे. व्यंकटेश मोरेबाबत मी काहीही मागणी करणार नाही. मोरेचे फोटो मी दाखवले. आता बडगुजर आणि शिवसेना बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याचा बुरखा कसा फाटला हे मी दाखवले, असंही राऊत म्हणालेले आहेत.
हे त्याचे फोटो काही सोशल मीडियावर फडणवीस फडणवीसांसोबतचे फोटो या गुन्हेगारासोबत व्हायरल झालेले आहे.
कोणाचे व्हायरल कशाला? हे पहा, हे पहा. आणि आजही तो भाजपचा पदाधिकारी आहे. काय दाखवला ना, दाखवला की हा काय आणि हाही बघून घ्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, करा चौकशी, चौकशी करा. पार्टी सो कॉल्ड पार्टी आहे ती भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आयोजित केली होती, हो बरोबर ना? व्यंकटेश काय त्याचं नाव, त्याच्या पार्टीला ह्यांना आमंत्रण दिलं होतं आणि ती पार्टी झाली. मुळात त्या संबंधित गुन्हेगाराला पॅरोल कोणी दिला, कोणी सोडलं, गृहमंत्री कोण होतं त्याची चौकशी करा.
जर तो एवढा भयंकर अपराधी होता असं आपण म्हणताय, काय बॉम्बस्फोटातला मला माहीत नाही, तर त्याला तुरुंगाच्या बाहेर सोडण्याची परवानगी कोणत्या गृहमंत्र्याच्या सहीनं झाली? शिवसेनेकडे कधी गृहमंत्री गृह खातं नव्हतं आणि त्याला दोन हजार सोळा साली तर आमच्याकडे सत्ता नव्हती फार. गृह खातं कोणाकडे होतं? गृहमंत्र्याच्या सहीशिवाय बॉम्बस्फोटातल्या आरोपीला अशा प्रकारे पॅरोलवर कोणी सोडतं का? याचा तपास भारतीय जनता पक्षानं करावा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.